मराठी पत्रकार परिषद डिजिटल मीडिया परिषदेचा अंबाजोगाई तालुका नूतन कार्यकारिणी नुकतीच जाहीर झाली असून नूतन कार्यकारिणीचा सत्कार अंबाजोगाई पीपल्स बँकेच्या वतीने माजी नगराध्यक्ष श्री राजकिशोर बाप्पा मोदी यांच्या हस्ते व सर्व संचालक मंडळ यांच्या उपस्थितीत डिजिटल मीडिया परिषदेच्या नूतन कार्यकारिणीचा अंबाजोगाई पीपल्स बँकेचे मुख्य शाखेत फेटा, शाल, पुष्पगुच्छ, विशेषांक देऊन सन्मान करण्यात आला. हल्लीच्या काळात डिजिटल मीडियामुळे शहर व परिसरात होणाऱ्या घडामोडी तात्काळ जनतेपर्यंत पोहोचवण्याचे काम अंबाजोगाईची डिजिटल मीडिया सातत्याने करत असते. येणाऱ्या काळातही होणाऱ्या घडामोडी डिजिटल मीडियाच्या माध्यमातून आपणा सर्वांना पाहावयास मिळणार आहेत आणि त्यात डिजिटल मीडिया परिषदेची अंबाजोगाई शाखा निर्माण झाली आहे. म्हणून अंबाजोगाई पीपल्स बँकेच्या वतीने नूतन कार्यकारिणीचा सन्मान पीपल्स बँकेच्या वतीने करण्यात आला. त्यांच्या पुढील कार्याला अंबाजोगाईचे माजी नगराध्यक्ष श्री राजकिशोर पापा मोदी यांनी शुभेच्छा दिल्या. तर डिजिटल मीडियाचे तालुका प्रमुख अभिजित लोमटे, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट जे बी साबणे, उपाध्यक्ष संजय जोगदंड, सचिव मोहम्मद फैजान अरे सिद्दीकी, डिजिटल मीडियाचे मार्गदर्शक सतीश मोरे यांनी डिजिटल मीडियाचा सन्मान केल्याबद्दल माजी नगराध्यक्ष राजकिशोर पापा मोदी यांचे आभार मानले आहेत. तसेच महात्मा बसवेश्वर उत्सव समिती व सुरभी ग्रुपच्या वतीने श्री विनोद पोखरकर यांच्या वतीनेही डिजिटल मीडिया परिषद शाखा अंबाजोगाईचे नूतन पदाधिकारी यांचा फेटा, शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. डिजिटल मीडिया परिषदेचे अंबाजोगाई तालुका अध्यक्ष श्री अभिजित लोमटे यांनी विनोद पोखरकर यांचेही आभार मानले. अंबाजोगाई दर्शन बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.